चला तर असं सगळं भाजून घेऊन आज काय बनतंय आपल्या किचनमध्ये आणि या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पहा. मी आज काय बनवणार आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम टेस्टी अशी आजची आपली रेसिपी बनणार आहे, वेगळ्या जरा हटके पद्धती. नमस्कार, Twins Powerमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. आज होती अक्षय तृतीया आणि पहा सकाळी सगळ्यांच्या घरी गोडाधोडाचा बेत असतो, गण जेवू घालतात आणि आमच्या इथे पण सकाळी आमरस पुरी, बटाट्याची भाजी, भजी असा सगळा सागर संगीत स्वयंपाक होता. पण आता संध्याकाळी आता मुलांना आमरस पुरी नकोय, तर पहा मी आता मुलांच्या फरमाईशनुसार करणार आहे मिसळ आणि ती जरा वेगळ्या हटके पद्धतीने. तर पहा झटपट मी कशी बनवते. मिसळ बनवायची आहे तर पहा गॅसवरच मी आता हे खोबरं तर भाजून घेतलेलंच आहे, पाहू शकता. आणि आता या जाळीवर मी कांदा आणि टोमॅटो चांगलं असं खरपूस काळसर करून घेणार आहे, म्हणजे चांगलं भाजून घेणार आहे. आपण चुलीत जसं भाजतो ना निखाऱ्यावर, त्याच पद्धतीत. इथे ही आहे मिसळसाठी मटकी, मिक्स मटकी आहे, पहा मोड आलेली. खूप मिक्स मटकीची मिसळ खूप छान होते, टेस्टी एकदम. चला आता हे भाजून होतंय तोवर मी लसूण सोलते, आलं वगैरे चिरून घेते, फोडणीला कांदा चिरूया. हे पहा मध्ये मध्ये आपण चांगलं हे हलवत राहायचंय आणि छान कांदा टोमॅटो भाजतंय पाहू शकता. आणि मग या टोमॅटोची आपण फक्त साल काढून घ्यायची आहे. नीट पाहून घेतलेले टोमॅटो आहेत, किडकी वगैरे अजिबात नाही आहे. पहा हे सगळं भाजून घेतलेलं वाटणासाठी हा मसाला आहे. काय काय घेतलं इन्ग्रेडियंट, खोबरं, कांदा, आलं, कढीपत्ता आहे, कोथिंबीर, लसूण आहे आणि हे आपण भाजलेलं टोमॅटो. आता कढीपत्ता फोडणीसाठी वापरणार आहे. हे सगळं मी वाटून घेते याची पेस्ट करून. आणि इथे मस्त मोडाची मटकी, मिक्स मटकी धुवून ठेवली आहे. चला आता वाटण करून घेऊयात. हे पहा वाटण वाटून रेडी आहे. कढईमध्ये तेलसुद्धा गरम झालं आहे. आता झटकीपट आपण फोडणी देऊयात. फक्त जिरी घालणार आहे मी आत्ता, मोहरी नाही घालायची. जिरी छान तडतडली की लगेच लसूण. इथे पहा तेलामध्ये घालायला मसाले काढून ठेवले, हळद, मीठ, मिसळ मसाला आहे, लाल तिखट, कांदा लसूण मसाला. चला आता तेलामध्येच घालूयात, म्हणजे छान तर्री येते. छान मसाले मिक्स करूयात. पहा किती छान भन्नाट रंग आलेला आहे, तर्री पण छान येते तेलात मसाले घातल्यामुळे. आणि आता इथे लगेच आपण हे वाटण घालूयात. छान भाजलेलं वाटण आहे, छान परतवून घ्यायचंय मंद आचेवर. आता गॅसची फ्लेम मोठी आहे, चला आता बारीक करूयात आणि छान परतवून घेऊया. थोडंसं मीठ आणखी घालूयात, मसाल्यात आपण घातलं होतं, आणखी थोडंसं छान मिक्स करूया. आणि मटकी आपण मसाला छान परतल्यानंतर घालणार आहोत.
छान घरभर सुगंध पसरलेला आहे. भाजून आपण वेगळ्या पद्धतीने करतोय, जरा हटके, कधीतरी वेगळ्याही पद्धतीने ट्राय करावं. चला, मसाला छान परतलाय, पाहू शकता तुम्ही किती छान तेल सुटलेलं आहे. आता ही धुतलेली मटकी आपण घालूयात आणि ती पण छान परतवून घेऊयात. आवडत असेल तर आपण इथे बटाट्याच्या फोडीसुद्धा साली काढून घालू शकतो. किती आपल्याला आता या मटकीसाठी कट किंवा रस्सा किती करायचा आहे मिसळसाठी, तितक्या प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे. 1.5 तांब्या पाणी घालूयात. 2 तांबे पाणी घातलंय, आणखी लागणार आहे. थोडंसं पातळसरच हवी आपल्याला, याचा कट पातळच हवा आहे. छान आता मटकी आपण शिजवून घेऊयात, म्हणजे आपली मिसळ तयार. आणि इथे झणझणीत अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. झाकण ठेवून शिजवली आहे मी आणि पहा आटून घेतली आहे आणि एकदम टेस्टी झणझणीत मस्त. आणि त्याच्यासोबत इथे कांदा बारीक चिरलाय, कोथिंबीर, लिंबू. आणि आता नैवेद्यासाठी काहीतरी हवं ना, म्हणून आता मी बनवला इथं मस्त असा आंब्याचा शिरा, हा देवाला नैवेद्यासाठी. आणि झणझणीत मिसळ आहे तर थोडंसं गोड काहीतरी हवंच ना, म्हणून. कसा वाटला आमचा बेत कमेंट थ्रू सांगायला विसरू नका. आणि मिसळ म्हटल्यावर फरसाण हे तर आलंच. चला तर मग आम्ही सगळे एन्जॉय करतो, तुम्ही या एन्जॉय करायला. अशा पद्धतीने नक्की मिसळही बनवून पहा. किती छान तर्री आली पहा मिसळला, अगदी बाहेर मिळते ना हॉटेलला तशीच आलेली आहे. आणि इकडे पावसुद्धा मी गरम करूनच घेतलेले आहेत. चला आता सगळं बाहेर नेऊन जेवण घेऊया. चला आता सगळ्यांसाठी प्लेट रेडी केलेले आहेत. मस्त गरमागरम अशी झणझणीत मिसळ पाव आणि सोबत आहे गोड गोड आंब्याचा शिरा. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.